सोलापूर शासकीय धान्य गोदामाकडे येणारे सर्व मार्ग बॅरिकेड लावून बंद. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतमोजणी प्रक्रिया शासकीय धान्य गोदाम, ग्रेन गोडाऊन, रामवाडी या ठिकाणी पार पडणार आहे. सदर ठिकाणी वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून शासकीय धान्य गोदामकडे येणारे सर्व मार्ग बॅरिगेट लावून बंद करण्यात येणार आहेत. मतमोजणी प्रक्रियासाठी येणारे लोकसभा निवडणूककरिता उभे असलेले उमेदवार, मतमोजणी प्रक्रियेतील समाविष्ट असलेले शासकीय कर्मचारी आणि इतर जनतेच्या वाहनांना ग्रेन गोडाऊन परिसरात वाहनतळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोदी पोलीस चौकी ते मसिहा चौकपर्यंत येण्यास व जाण्यास मोदी पोलीस चौकी मार्गे रेल्वे बोगदा, ग्रेन गोडाऊन मार्गे रामवाडी दवाखाना येण्यास व जाण्यास, थोरली इरण्णा वस्ती ते ग्रेन गोडाऊन मार्गे संपूर्ण रोड येण्यास व जाण्यास, रामवाडी परिसरातून ग्रेन गोडाऊनकडे येणारे सर्व मार्ग येण्यास व जाण्यास, ग्रेन गोडाऊनमधून पाठीमागील रस्ता ते रामवाडी दवाखाना चौकाकडे जाणारा मार्ग येण्यास व जाण्यास, वाहन परवानाशिवाय इतर वाहनांना मतमोजणी परिसरात प्रवेश करणे बंद राहील. दरम्यान वाहने पार्क करण्यासाठी केंद्रीय विद्यालय, शासकीय कर्मचारी व व्हीआयपी करिता होमगार्ड मैदान, पुणे रोड, मंगळवेढा तुळजापूर रोड, अक्कलकोट रोड या मार्गावरून येणारे वाहन धारकांकरिता हिंदू स्मशानभूमी रेल्वे रुळाजवळील मैदान हुडको तसेच पर्यायी मार्गाची व्यवस्थेमध्ये सात रस्ता ते रामवाडीकडे जाण्यासाठी सात रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक, कुमार चौक, रेल्वे स्टेशन, भैया चौक, मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी. विजापूर रोडकडून रामवाडीकडे जाण्यासाठी विजापूर रोड, अशोकनगर, नवीन आरटीओ ऑफिस, नागू नारायणवाडी, सुभद्राबाई जाधव मंगल कार्यालय ते रामवाडी पुढे इच्छित स्थळी. रेल्वे स्टेशनकडून रामवाडीकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशन, भैया चौक, मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी असा मार्गामध्ये बदल करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने निवडणूक मतमोजणी निकाल ऐकण्यासाठी नागरिकांना जांबवीर चौक ते मोदी चौकी दरम्यान रस्ता येथे देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे निवडणूक निकालानंतर रॅली किंवा रोड शो काढू नये अशा सूचना पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. एकंदर मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले असून नागरिकांनी तसेच पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी नियमांची अंमलबजावणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे.